कोथळीतील श्रीक्षेत्रात जलपर्णीचा विळखा भाविकांची आंघोळीची अडचण अपघाताचा धोका वाढला मुक्ताईनगर तालुक्यातील प्रसिद्ध तीर्थक्षेत्र श्रीक्षेत्र आदिशक्ती मुक्ताईमूळ मंदिराजवळील पूर्णा नदीचे बॅकवॉटर सध्या जलपर्णीनं व्यापलाय या परिस्थितीमुळे भाविकांना नदीत स्नान करणं कठीण झालंय नदी स्नानासाठी आवश्यक असलेली जागा जलपर्णीनं पूर्णपणे व्यापली असल्यामुळे क्षणी अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली तीर्थक्षेत्रात स्नान करण्याची श्रद्धा असलेल्या भाविकांचा असा विश्वास आहे की नदी स्नान केल्यानं पाप धुतले जातात परंतु सध्या निर्माण झालेली परिस्थिती अतिशय धोकादायक आहे नदीकाठावर पर्यायी आंघोळीची व्यवस्था नसल्यामुळे लोक जलपर्णीच्या थरावरूनच नदीत उतरतात या प्रक्रियेत पाय घसरल्यास किंवा पोहताना आल्यास थेट जीवितहानी होऊ शकते अशा प्रसंगी मदतीसाठी धावून जाणाऱ्या व्यक्तीचाही जीव हो धोक्यात येऊ शकतो स्थानिकांच्या म्हणण्यानुसार बॅकवॉटरच्या परिसरात जलपर्णी इतकी घन आहे की कोणालाही मदत करायला जाण्यापूर्वी अनेक वेळा विचार करावा लागतोय यामुळे भाविकांच्या मनात प्रश्न निर्माण झालाय या समस्येसाठी जबाबदार संस्था कोणती आहे मंदिर संस्थान कि स्थानिक प्रशासन सतत वाढणारी जलपर्णी त्याचं योग्य व्यवस्थापन न होणं आणि सुरक्षिततेसाठी कोणती उपाययोजना न केलं जाणं हे गंभीर दुर्लक्ष मानलं जात भाविकांनी ग्रामस्थ संबंधित संस्थान व प्रशासनाकडे तात्काळ कारवाईची मागणी करताय त्यांचा आग्रह आहे की जलपर्णी हटवून पर्यायी स्नान व्यवस्था तयार केली जावी आणि भाविकांच्या सुरक्षिततेसाठी मूलभूत सुविधा निर्माण कराव्यात स्थानिक प्रशासन आणि मंदिर संस्थान या प्रश्नावर काय भूमिका घेतं याकडे संपूर्ण परिसराचं लक्ष लागून आहे स्थानिकांचं म्हणणं आहे की जर येत्या काळात जलपर्णी हटवण्याची मोहीम सुरक्षित स्नानघाटाची उभारणी आणि मूलभूत सुविधांची अंमलबजावणी झाली नाही तर या तीर्थक्षेत्राच्या पवित्रतेचा आणि श्रद्धेचा अपमान होईल ही समस्या फक्त आंघोळीपुरती मर्यादित नसून ते भाविकांच्या श्रद्धेवर आणि मंदिराच्या प्रतिष्ठेवर प्रश्न उपस्थित करते यामुळे स्थानिक प्रशासन मंदिर संस्थान आणि संबंधित विभागां तातडीनं कारवाई करून सुरक्षितता स्वच्छता जलपर्णी व्यवस्थापन यावर लक्ष देणं गरजेचं भाविकांनी आणि ग्रामस्थांनी याबाबत आपली चिंता व्यक्त करत जलपर्णी हटवण्यासाठी आणि सुरक्षित स्नानघाट निर्माण करण्यासाठी कारवाई करण्याची मागणी केली तसेच या परिसरात कोणत्याही संभाव्य अपघात टाळण्यासाठी सतर्कता बाळगणं गरजेचं असल्याचं आवाहन करण्यात फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूज करता पंकज तायडे मुक्ताईनगर